मस्त कुरकुरीत अशी चकली झालेली आहे आपली रेडी. तर तुम्ही बघितलं ना, जेवढं मी सांगितलं तुम्ही तेवढंच साहित्य घ्या आणि इतकी सुंदर चकली बनते. तुम्हाला एक चकली पण मी मस्त तोडून दाखवते. चकली बघा, माझ्याकडे जे आपल्याकडे जी साईज असते ना भिंगरीची, तशीच बनते चकलीचा शेप. हे बघा, किती कुरकुरीत झाले चकली आणि एक नंबर झाले आणि एवढे पटापट झाले ना आणि खूप मस्त आणि टेस्ट तर एक नंबर आहे चकलीचे. हॅलो गाईज, नमस्कार, कशी आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहात. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या दिवसात तुम्हाला एक अशी मस्त अशी रेसिपी बघायला भेटणार, ती पण दिवाळी स्पेशल. तर रेसिपीची सुरुवात तर आपण करायच्या आधी मी तुम्हाला एक सांगणार आहे, तुम्हाला एक रिव्ह्यू देते. मी हे जे तुम्हाला दिसते माझ्या चेहऱ्यावरती जो फाउंडेशन टिंट आहे, म्हणजे जो फाउंडेशन मी इथे यूज केलेला आहे ना, तो मी जस्ट एक ट्राय करून बघितला की तो फाउंडेशन खरंच ब्लेंड होतो का आणि खरोखर त्याच्याने ग्लो येतो का आणि एक चांगला इफेक्ट देतो का आपल्या स्किनला. तर हा फाउंडेशन कोणता आहे हे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे, पूर्ण मेकअप ट्युटोरियल दाखवणार आहे. तर हा मी इथे लावला आणि इथे मानेला लावलं म्हणून तुम्हाला हे गोरं आणि काळं असं वाटत असेल, कारण की मान माझी आता काळी झाली बऱ्याच दिवसापासून. तर तुम्हाला मी हे पूर्ण इथं जेव्हा अप्लाय करेल ना, जेव्हा आपण फुल मेकअप ट्युटोरियलचा व्हिडिओ बनवू ना, त्या टायमाला तुम्हाला ही पूर्ण म्हणजे प्रोडक्ट त्याच्यामध्ये बघायला भेटेल की दिवाळीसाठी मेकअप करायला आपण कुठले प्रोडक्ट लावू शकतो म्हणून. तर हा तुम्हाला कसा वाटते प्रोडक्ट तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. Just no concealer, no primer, no काय मॉइश्चरायझरसुद्धा नाही लावले. तर मी हा फक्त जस्ट एक बघितला ट्राय करून, तर मला तो खूप आवडला हा प्रोडक्ट. तो मी तुम्हाला नक्की शेअर करेन की हा कुठला प्रोडक्ट मी आता चेहऱ्यावरती माझ्या यूज केला आज. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. ही ब्लॅकवाली साडी घातली जी आपली खूप आधीचीच साडी आहे, ब्लाऊज पण आधीचंच आहे. तर चला आपण जाऊया किचनमध्ये आणि तुम्हाला बघायला भेटणार आहे की मी आज काय बनवते दिवाळी स्पेशल. चलो.
ओके, सुंदर साडी वाटते का ही?
Thank you. तूच घेतलेली, आठवते का कधीची साडी? नाही आठवत? आठवते की नाही?
तू मला प्रपोज केलेला का मी तुला प्रपोज केलेलं? हम्म?
तू केलेला, मी केलेला. तुला बोलायचंय? मी बोलू माझ्यावर घेऊ का? माझ्यावर घेते मग. तू केलं होतं, हाच माझ्या मागे मागे आला होता खूप.
तू तर
मी जरा नाहीच बोलले होते.
मी प्रपोज मी तर प्रत्येक मुलीला प्रपोज करायचो का?
शी, हे वाटत नाही बोलायला.
पण तू आणि तू?
काय तू?
तू?
मी नाही केला प्रपोज बिपोज कुठं मग काय.
मग तुम्हाला लाईक करत नव्हती का आधी?
हां, लाईक तुझ्या व्हिडिओ आवडत होत्या मला. मी एकदम खरं सांगते, व्हिडिओमध्ये तुझे विचार, तुझ्या सगळ्या गोष्टी मला खूप आवडल्या होत्या.
आता?
ठीक आहे, आता पण आवडतात.
आता अश्विता आवडल्या होत्या.
तसं काही चला आपण आहे ना आता हा टाइमपास नको करायला, ह्याला तर सवय माझ्यासाठी खूप जास्त टाइमपास करतो. तर आज मी तुम्हाला <laughs> हे बोलते, तर आज मी तुम्हाला ना दिवाळी स्पेशल ना अशी एकदम भारी रेसिपी दाखवते, जिचं नाव आहे काय सांगा?
हे असा हात काय असा? हम्म?
गेस. मी बनव हट.
करंजी. <laughs> करंजी नाही, चकली.
येस, मी आज बनवते मस्त अशी चकली दिवाळीच्या फराळमधली. तर तुम्हाला दाखवते, एकदम सिम्पल आहे, झटपट आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची आपल्याला भाजणी वगैरे करायची नाही आहे. भाजणी म्हणजे ते काय भाजून घेतो ना डाळ तांदूळ वगैरे, ते घ्यायचं नाही आहे. आपण डायरेक्ट करतो ती कशी, तर तुम्हाला मी याचं पूर्ण साहित्य दाखवते, पूर्ण व्हिडिओ बघून घ्या.
तर सगळ्यात पहिला मी इथे घेतलेलं आहे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाचं पीठ आहे ना मी 4 वाटी घेतलं आहे आणि इथे ना 2 वाटी रवा घेतलेला आहे. मी कधी पण वाटीचंच मेजरमेंट घेते, कारण की इथे आपल्याला समजत नाही ना किलोचं वगैरे काय, त्याच्यामुळे सर्व वाटीचं घ्यायचं आहे. ठीक आहे, ही वाटी आहे ना माझ्याकडे, ह्या वाटीचं मी मेजरमेंट घेतलं आहे. तर हे 4 वाटी घेतले तांदळाचं पीठ, 2 वाटी रवा घेतला आहे आणि लाल तिखट मसाला आपला. आणि मी इथे घेतलेलं आहे बटर घेतलेलं आहे. याच्यामध्ये एक म्हणजे तुम्हाला सांगतो बटर यूज करा, खूप छान होते ही चकली. मी इथे 4 चमचे बटर घेतलं आहे, तीळ घेतलेले आहेत सफेदवाले, तुम्ही ब्लॅक पण घेऊ शकता, आणि ओवा घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आणि बस आता तुम्हाला सांगते मी कसं बनवायचं सगळं. तर आता मी काय करणार आहे, इथे एक टोप ठेवलं तापायला. आता याच्यामध्ये मी ह्या वाटीने पाणी घेतलं होतं, बरोबर आहे. तर ह्या मी जर 2 वाटी रवा घेतला आहे ना, तर मी इथे 4 वाटी पाणी टाकून देते. मी या बघायला इथे आपलं पाणी आहे ना मस्त बॉईल झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकतोय 1 चमचा मीठ टाकलंय आणि अजून थोडंसं चवीनुसार. आता काय करूया आपण, ह्याच्यामध्ये ना हा बटर टाकून द्यायचं पूर्ण 4 चमचे. त्याच्यावर खूप छान होते चकली, एकदम टेस्टी टेस्टी होते. तुम्हाला जर अशी एकदम टेस्टी कुरकुरीत चकली, रवा भाजायचंच नाही आपल्याला, नाही भाजायचं.
मग भाजायचा कधी रवा आपण? काय
हे बघा हे असं होतं, ह्याच्यामध्ये ना मेल्ट करायचं पूर्ण बॉईल पाण्यामध्ये बटर.
नीट बघा तुम्ही, कारण दिवाळीमध्ये ना खूप पोरींची गडबड होते, तर माझी बायको गडबड कमी करते तुमची.
खूप खूप छान होते ही रेसिपी. येस, पहिला माझी पण गडबड होत होती, पण आता हे जे तुम्हाला सांगते ना छोटे छोटे ट्रिक फॉलो केल्यापासून, हां छोटे छोटे ट्रिक मी फॉलो केल्यापासून ना माझी गडबड नाही होत.
मी शिकवलं तिला, म्हणजे
त्याला बटरला पूर्ण मेल्ट होऊन द्यायचं.
शॉर्ट काढतो ना
ह्याला चांगला बॉईल आला, याच्यामध्ये आपण मीठ आणि बटर टाकलेलं आहे बॉईल पाण्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण तीळ पण टाकून द्यायचे आणि मस्त याच्यामध्ये ना तीळ बॉईल करून घ्यायचे. तीळ बॉईल मीन्स ह्यात टाकून द्यायचे याच्यामध्ये, म्हणजे ते ना थोडेसे सॉफ्ट होतात आणि चांगले लागतात खाताना. तर आता मी काय करते, याच्यामध्ये ना मी रवा टाकून देते. हा 2 वाटी रवा आहे आणि हा 4 वाटी याच्यात पाणी आहे, टाकून देऊ आपण आणि मिक्स करून घेऊया.
तुम्ही सेम बनवा म्हणजे
सेम बनवा, आणि मी तर सांगते ना खरंच बनवा सेम. असं थोडं थोडं मिक्स करायचं आणि लागेल तसा रवा याच्यात टाकायचं आपल्याला.
गुटली ना पाहिजे, म्हणजे गुटली गुटली कसं बोलते आमकी गुटली.
हां गुठली, ए शटअप. तर याच्यामध्ये ना हळूहळू सगळं मिक्स करू आपण आणि याच्या गुठल्या फोडून घ्यायच्या. ठीक आहे, आता मी जसं लागेल तसं रवा यात ॲड करते. ओ my God, light गेली आपली.
चला आज बिना लाईटीची दाखव रेसिपी, चालेल ना तुम्हाला?
ठीक आहे चलो, रेसिपी थांबली नाही पाहिजे ना.
हो,
thank God लगेच लाईट आली. तर आता हे ना पूर्ण असं आपण मिक्स करून घेऊ. हे बघा परफेक्ट झालं पाणी आणि हे. आता काय करायचं माहिती आहे का आपल्याला, आता हे आहे ना आपण असं मस्त परफेक्ट मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये बटर आणि मीठ पाणी सगळं परफेक्ट झालेलं आहे. आता मी काय करते, याला मिक्स केलं सगळं. आता याला आपण आहे ना झाकण ठेवायचं आहे.
ही सोपी पद्धत त्यापेक्षा
हे सगळ्यात सोपी पद्धत आहे. तर याच्यावरती मी आता झाकण ठेवते, कारण का माहिती आहे का, हे बघा ह्याला ना वाफेवरती आपल्याला 3 मिनटं शिजवायचे. किती मिनटं? 3 मिनटं.
3 मिनिट्स.
चलो भेटतो आपण 3 मिनटानंतर.
तुम्ही इथे बघू शकता आपल्या इथे झाले 3 ते 4 मिनिटं ठेवायलाच लागतं आपल्याला. आणि हे पीठ बघा किती सॉफ्ट झाले. हे बघा रवा किती छान शिजलाय, असं सॉफ्ट झालं पाहिजे पूर्ण.
चकली आपली फुटली.
तुला काय करायचंय आता, हे सगळं मी आहे ना काढून घेते गरम गरमच. चला आता आपण गॅस बंद करू.
आरामशीर काढा ना, नाजूक हात भाजले नाही पाहिजे.
तुम्ही काढून देता?
दिवाळी येते, सोबत सुरसुऱ्या लावायच्या.
एवढं बोलायला एक्सपर्ट आहे ना नवरा माझा. बघा किती छान झालं ना सॉफ्ट, पटकन खाली पडला.
येस.
आणि आता काय करायचं तुम्हाला सांगते मी. हे गरम आहे ना तरच आपल्याला ह्याच्यामध्ये ना बाकीच्या गोष्टी ॲड करायच्या, त्या कुठल्या आहेत त्या तुम्हाला दाखवते मी. ते ह्याच्यामध्ये हा रवा आहे ना, ह्याच्यामध्ये आपण ओवा टाकून घेऊया मस्त असा सगळा टाकायचा. त्यानंतर ही मिरची पावडर टाकून द्यायची. मीठ तर आपण टाकलेलं आहे आधीच पाण्यामध्ये, मीठ आणि बटर. तर हे आपण आहे ना मस्त मिक्स करून घेऊया ह्याच्यातच. असं मिक्स करायचं पूर्ण. कसं आहे ना गरम आहे ना त्याच्यामुळं हाताने नाही करायचं.
नंतर हाताने करशील ना?
नंतर ते पीठ कसं मळायचं ते दाखवून देते तुम्हाला मी. हे असं मिक्स करायचं. पाण्यात आपण मिरची पावडर नाही टाकत, कारण काय होतं ना त्याच्याने टेस्ट पूर्ण चेंज होऊन जाते. म्हणून आपण सगळं ह्याच्यातच टाकणार असं सुक्कं, असं मस्त मिक्स करायचं आहे. आणि पीठ मळताना हे सगळं अजून चांगलं मिक्स होणारच आहे, त्याच्यामुळे काय एवढं टेन्शन घ्यायचं नाही. आता आपण हे ना याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि जर थोड्या गुठळ्या जर राहिल्या असतील ना तर ते राहू दे, त्या हाताने जेव्हा आपण मळतो ना पीठ तेव्हा ते निघून जातात. तर आता याच्यामध्ये ना मी हा तांदळाचा पीठ टाकते, जो होता आपला 4 वाट्या. थोडं थोडं करून टाकून द्यायचं आहे. आता मी हे गरम आहे ना म्हणून मी चमच्याने करते, मग नंतर मी हाताने करणार आहे पूर्ण.
पाणी पण टाकायला लागेल याच्यात.
हां, पाणी पण लागणार आहे मळताना, पीठ पाणी तर लागणारच ना. ते गरम आहे म्हणून आपण चमच्याने करतोय ना. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी पण मिक्स करणार आहे. आणि मीठ तुम्हाला असं वाटतं की कमी वाटते, तुम्ही अजून ते टाकून देऊ शकता.
सगळं डिटेलमध्ये सांगते Riyanshi तुम्हाला प्रत्येक टायमाला, तर म्हणजे गडबड होणार नाही कसली.
येस, चला आता, हां चला आता आपण हा पीठ मळून घेऊया.
पाणी टाकून दे.
पाणी टाकून नाही घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळायचं. तर तुम्ही बघू शकता आपला पीठ मळून झालं, एकदम सॉफ्ट झालं पीठ. हा बघा किती सुंदर असा पीठ मळून होतो, काही पीठ वगैरे कडक होत नाही, काही टेन्शन घ्यायचंच नाही बिलकुल. तर मी आहे ना असं पीठ मळून घेतलं मस्त आरामात. खाली बसून पीठ तू नाही केली आहे नाही तर आहे ना खाली बसून मस्त पीठ मळून घ्यायचं मस्त.
मी पण मदत केली ना थोडी थोडी केली.
थोडंसं प्रेशर, एवढं गरज पण नाही प्रेशरची, एकदम सॉफ्ट असतो रवा पण, तांदळाचं पीठ पण.
ते चपात्या बनवता यायला तर इझी पडेल ना.
हां, आणि हे थोडंसं वेगळं असतं पण ते छान प्रकारे झालं, एकदम सॉफ्ट झालं आहे बघा. आणि मी याचे ना असे गोळे बनवून घेतले लांबडे असे, म्हणजे आपल्याला डायरेक्ट भांड्यामध्ये टाकण्यासाठी. ठीक आहे, तर इथे मी तेल तापायला ठेवून दिले. आता मी चकलीचं भांडं घेते. आता याच्यामध्ये ना मी हा असा पीठ तेल लावलं त्याला पूर्ण. आता याच्यामध्ये ना मी असं पीठ टाकून देते. ओके, लागेल तसं तेल लावून घ्यायचं आहे भांड्याला.
तेल लावून घ्यायचं का? पूर्ण भरून घ्या.
बस झालं, किती भरायचं एवढं बस झालं, होऊन जाईल. तर आता मी काय करणार आहे, याला हे पूर्ण लावून घेते आता.
आणि तुम्हाला दाखवते चकल्या कशा पाडायच्या. तुम्हाला येतात पाडायला, पण मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवते. चकली पाडूया. तर चकलीसाठी आमच्याकडे ही मशीन आहे, तुमच्याकडे ते बंदूकवाली पण नवीन निघाली ना, ती पण तुम्ही घेऊ शकता. तर आता मी चकली पाडते आणि चकली बघा किती येईल का म्हणजे
येईल का खाली? फिरो फिरो, कमी टाकलं अशी.
तू जरा गोल गोल करशील का राऊंड, कारण की कसं आहे ना, काय बोलतो रे तू, तू तोड.
नाही, तू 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 मी करेन नंतर.
हे बघा आता हे ना, ही पहिला याला जॉईन करूनच घ्यायची आहे, नंतर मग तो आहे ना शेप अजिबात तुटत नाही.
हे असं पाडून घ्यायचं, नंतर मग पीठ मस्त की तुटत पण नाही तुझं.
पीठ आहे ना व्यवस्थित मळून घ्या, काही होत नाही आणि काय टेन्शन घ्यायचं नाही. गुठळ्या झाल्या तर ते नंतर काढता येतात. बघा चकली बनली.
वा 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 वा, दुकानातली चकली दिसते.
आता अजून आपण करून घेतोय ताटावरती. तुम्ही हवं तर टिश्यू पेपरवरती पण करू शकतात किंवा आमच्या घरी पण पेपरवरती बनायचं, त्याच्यामुळे मला ते माहिती आहे, जरा आठवते.
पेपर लहानपणी आम्ही पेपरवर केलेला आहे तो.
तर आता आपण एक चकली दुकानातली चकली बनणार आहे बाबा, त्याच्यापेक्षा छान लागेल.
दुकानातली चकली वाटते.
मस्त राऊंड करून घेतो चकलीचं.
सो गाईज, तुम्ही कसं करून घ्या ना, मला इथं उभं राहायला लागेल. सो करून घे, नंतर पुढची प्रोसेस दाखव मला, आवाज दे, ठीक आहे.
येस, आता दोन झाल्या, आता बाकीच्या मी करून घेते मस्त मस्त. असे मस्त चकल्या पाडून घेतल्या. आता आपण आहे ना तेल मस्त तापलंय, आता त्याच्यावरती आपण ह्या स्लो टू फास्ट असं करून आपण फ्राय करणार आहे. मस्त. मी एका टायमाला दोनच टाकणार आहे.
तीन टाक, तीन टाक, नाही चिपक,
नाही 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 नाही, ॲक्च्युली एका टायमाला एकच टाकायची असते, पण दोन मी ट्राय करून बघते. जर नाही सक्सेस झालं तर मी एकच टाकणार आहे. एकाला एक चिटकेल, हां, म्हणून एकच टाकायची वाटतं.
त्याला चिपकतात ना. चल राहू दे, साईडला टाक ना एक, चिपकू दे ना, काय ना होत नाही.
तुम्ही चकलीचं नको नको बाबा, परत चिटक, नको नको.
आपले व्ह्युअर्सना दाखवू, दोन टाकली.
हां मग तेच तर त्यांना दाखवते मी, एक लाईव्ह दाखवलं ना त्यांना मी. जसं चिटकतं. हा झाली साईडला.
ए खुला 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 पटकन टाक ना.
तर आपण आहे ना याला आपण याला फास्टवरती करून घेऊ आणि मग नंतर थोडा वेळ स्लोवरती करून घेऊ.
फटाफट दोन करून घेतो पहिलं ना.
ती चकलीचा आवाज येतो आपल्याला जेव्हा आपण काढतो ना तेव्हा असं.
मग चार बसतील माझ्याकडे, नंतर चार टाकू एक.
आता पहिले हेच तळून घेऊ दे मला. चकल्या आपल्या झाल्या, आवाज बघा. या काढून घेते आणि मी बाकीच्या पण मस्त फ्राय करते आणि मग त्या तुम्हाला मी दाखवते. मस्त कुरकुरीत अशी चकली झालेली आहे आपली रेडी. तुम्ही बघितलं ना, जेवढं मी सांगितलं तुम्ही तेवढंच साहित्य घ्या आणि इतकी सुंदर चकली बनते. तुम्हाला एक चकली पण मी मस्त तोडून दाखवते. चकली बघा, माझ्याकडे जे आपल्याकडे जी साईज असते ना भिंगरीची, तशीच बनते चकलीचा शेप. हे बघा किती कुरकुरीत झाले चकली आणि एक नंबर झाले आणि एवढे पटापट झाले ना आणि खूप मस्त आणि टेस्ट तर एक नंबर आहे चकलीचे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा चकलीची आणि कमेंटमध्ये सांगा की तुमची चकली कशी होते ती. ठीक आहे, तोपर्यंत बाय.